हरी, अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी. हे गुंड्या यांडू गुंडू चंडू, काय मला सगळे आता अध्यात्माचा बादशाह म्हणतात. त्या माकडासारखी लाल करू गेलं सर, त्या माकड खायला सांगत होतो लाल माझी लाल माझी लाल, तसं तू लाल करू गेलं. सगळे मला अध्यात्माचे बादशाह म्हणतात. तात सांगोचा तुका, अध्यात्म म्हणजे बुवा पुस्तकातलं वाचन नाही, जरा सद्गुरूला शरण जा. नाथपंथी सद्गुरू कर, बरोबर ना? नाथपंथी सद्गुरूला शरण गेल्यावर तुला अध्यात्म म्हणजे काय ते कळेल. हो खरंच सांगतो. दशमेद्वारे खोलुनी गुरुने नेले उन्मनित, उन्मनीची प्रभा पाहता झालो भयमुग्ध. त्याचा अर्थ सांग मका, बघूया तुका किती अध्यात्म येतात त्या. दशमेद्वार खोलुनी गुरुने नेले उन्मनित, उन्मनीची प्रभा पाहता झालो भयमुक्त. आयुष्यभर भयमुक्त होतो आपण. कशामुळे होतो, कुठे गेल्यावर होतो आणि कसं होतो? हा सांग. हा कानात बाली घातली म्हणजे नाही, अरे शायनर बुवा तू एक नंबर. केस लाले, कानात बाळी, हा दुसऱ्यांक नावा ठेवत, पेटवाने टाकते नाही सो करून. तुमका वाटलं काय पारकर बुवा चव्वेचाळीस वर्षाचा अनुभव आहे का? ह्या अँड्रूक घाबरतय, ह्या अँड्रू या चनपचन गवडा, ए चनपचन गवडा आमच्या पुढे तिकडे गगन बावडा, त्याच्या खाली भुई बावडा, त्याच्या खाली उंबारडा, आणि ह्या खायला चनपचन गवडा, आणि धर आता फावडा आणि कामाक लाग. काय मक्का सांगता हो. अरे ह्यो म्हणालो काय एकदम धचो मा करणार वा, बरोबर ना? धचो मा करणार म्हणता पारकर बुवा. बुवा आयुष्यामध्ये लक्षात ठेव, ह्या अध्यात्म म्हणता तुझा होता काय? माझा इतिहास काढ बुवा. चव्वेचाळीस वर्षातली पहिली पाच वर्ष सोडून दे पहिली, कारण नवव्या वर्षापासून मी भजनाला सुरुवात केली, तेव्हा माका तेवढं म्हणजे ज्ञान नव्हतं बुवा. पण वडिलांबरोबर मी लहानपणापासून वडिलांबरोबर माझे सद्गुरू गोपाळनाथ महाराज यांच्याकडे नेहमी वडिलांबरोबर जायचो. लहानपणापासून मी ते अमृत प्यालेलं आहे बुवा. पहिली पाच वर्ष माका तेवढा कळत नव्हता, पण गेले बुवा सत्तावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष बुवा पूर्ण त्या अध्यात्माचा अभ्यास केला बुवा, लक्ष दिला. म्हणून तुला प्रामाणिकपणे सांगतो बुवा, तू माझ्या नादात तर ह्या बाबतीत लागूच नको. पुस्तकातला काय तुका सांगोता दे बा, एका हातात दोन अंगठे, किती शायनर बुवा. या शायनिंग तुझी कशासाठी सांग ना, तुझी शायनिंग हवी कशाने? हा? एका बोटात दोन अंगठे कोण घालता हो? हा? म्हणजे दाखवू की केला, त्याच्यात एक खडो बघा, त्याच्यात एकात खडो हा, खडो मोठो खडो, अंगठी लहान पण खडो मोठो. दाखव रे जरा सगळ्यांना तो खडो का माहिती आहे तुमका? ती अंगठी आहे चारशे रुपयाची. किती? चारशे रुपयाची अंगठी, खडो बत्तीस हजाराचो. त्याच्यात जो खडो आहे ना तो बत्तीस हजाराचो. माका तो सांग ना एवढे दिवस. त्या दिवशी सावकाश विचारलंय, गपचूप विश्वासात घेतलंय. अरे म्हटलं भानगड काही, म्हटलं पारकर बुवा कोणाक सांगू नको, गुंडू सावंतची गफलता मोठी. अरे म्हटलं झाला काय ते सांगा. हो म्हणलं माका झालो ट्वेंटी ट्वेंटी पासून मुतखडो, माका मुतखडो झालो. आणि म्हणून डॉक्टरकडे गेलोय, बत्तीस हजार रुपये म्हणलं मुतखडो खडो माका खर्च येईल. किती? बत्तीस हजार. आता टाकणार कसो एवढं मागायचो, अंगठीत घातलं चारशे रुपयाची अंगठी, बत्तीस हजाराचो खडो, तो खडो. आणि तो तुझो रहमान खडो वळवळता काय रे? खडो वळवळता की किडो वळवळता तुझ्या? अरे कोणाच्या नादाक लागतं तू? तू बाकीच्यांका तू यांडरू बनव कोणाक, लक्षात राह, माझ्या नादाक बुवा लागू नको. प्रामाणिकपणे सांगतो मी, मी हसत मुखाने म्हणता बघ तोंड बघा त्याचा. अरे आयुष्यभर हसत काढले दिवस. कोण एक माणूस सांगत भजन रसिकात पारकर बुवाचा कसा चेहरा असतो, बरोबर ना? आयुष्य गेलं बुवा, बघता बघता लोक म्हातारी झाली. मी सुद्धा आता एवढ्या वयात पोचलो बुवा. बघता बघता लक्षात घे, हे काय नुसते काय घोटियांनी खेळोक नाही वर्षा घालवलंय. चव्वेचाळीस चव्वेचाळीस वर्षा बुवा, एकोणीसशे ऐंशी पासून भजन चालू केलं, दोन हजार चोवीस आहे. आजही तुमच्यासारख्या बुवांबरोबर टिकून आहे बुवा. हे पारकर बुवाचं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. लक्षात आहे तर पाच वर्षांनी शोधूचो लागता. तुझी पण तीच वेळ येणार होती, पण वाचलंस. हे खरंच सावध लवकर झालंस, त्याच्यामुळे तुझे मी आभार मानतोय. कारण माणूस चुकता बरोबर ना, पण तो जागेवर येणं महत्वाचा. तू फक्त होती शायनिंग कमी कर तुझी, ऐकलं? होती शाय होय तर तू आता लिहून घेतलं ना, तुका रात कमी पडत, पेनातली शाई संपत, पण पारकर बुवाचा बोलणं संपणार नाही. गेली आता बघा त्याचा तोंड बघा हो, बघा बघा, हो हो बघा बघा, वर कर वर दाखव. डॉबरमॅन वाटता बघा, डॉबरमॅन. ठीक आहे, हरकत नाही. पण बुवा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, नामाविन मूर्ख सर्पा सर्पाचे ते बिळ, नामाविन मूर्ख सर्पाचे ते बिळ, जीवा नव्हे काळ सर्प आहे. लक्षात घे. वाचा अरे नामाविन मुख सर्पाचे ते बिळ, जीवा नव्हे काळ सर्प आहे, वाचा नव्हे लांब जळो त्याचे जिने, सोडविता, लक्षात घे, सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे, अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूच्या संगती हरी जोडे. चुकला तर सांग माका, खरंच सांगते तुमका. आणि म्हणून कोठ्या कोठी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही एका जनार्दनी पाठ केली. लक्षात दिला, कारण नामाविन मुख सर्पाचे ती बिळ. अरे मुखामध्ये परमेश्वराचं नाम. मगाशी तू सांगलं ना की कोकिळा गात होती, तोंडामध्ये मांस होतं, ते तुझ्यासारखं, तुझ्यासारखे ते. लक्ष दिला, चांगला सांग. आम्ही अध्यात्माचा बादशाह आहे. मला लोक म्हणतात आणि माका म्हणतात धचो मा करता पारकर बुवा पोचलेलो हा, आणि काय दुतोंडो हा पारकर बुवा, मी दुतोंडो. अरे जे ओटात आहे ना ते पोटात आहे, लक्षात ठेव. माझ्या नादात तू लागू नको, बाकीच्यांक तू थड लावतस, थूक लावतस, वा लक्षात ठेव काय काय लोकांका. पण तू एक नंबर राजकारणी माणूसच, लक्षात दिला नाही. ते म्हणतात दांडो घेऊन येऊन म्हणता याचा आता फोडींचा वाटला म्हणतात, हुंड्याक म्हणतात आज चेंडू करून टाकूया. तुझ्या तापलेचा बुवा ते. कुंभकर्ण सहा महिने झोपला, अरे झोपवते तू तीन महिने झोप. ए कुंभकर्ण सहा महिने झोपलो, तू तीन महिने झोप. अरे अध्यात्माचं भाष्यात आम्ही समजो ह्यो कोमात गेलो हा. अध्यात्म वाचता वाचता एका ग्लानी लागली, ह्यो कोमात गेलेलो हा असं आम्ही समजू ना. झोप ना तीन महिने, विषयच काय हा, बरोबर ना? हा ते म्हणून सांगतो बुवा, खरंच सांगतो. हा एक गोष्ट चांगली सांगितली की विठ्ठल अठ्ठावीस युग बघा वाट बघतोय पुंडलिकाची. चांगलं ते चांगलं. पुंडलिकाने पहिलं आई वडिलांच्या गळ्यात दोरी बांधली, बायकोला खांद्यावर घेतलं आणि काशी यात्रा करायला गेला. ह्या सगळा बरोबर आहे तुझा, लक्षात दिला. पण पुस्तकी सांग, तू अध्यात्माचं नाव काढू नको, तुका खरंच सांगते. कारण बुवा काय आहे, त्याच्यासाठी अभ्यास लागतो. देहावरती रोमान रोम किती आहेत आपल्या अंगामध्ये, रक्त किती आहे, पाणी किती आहे, लक्षात दिला, नाड्या किती आहेत, केस किती, ह्या सगळा सांगाक जमो गोवा बुवा, त्याका अध्यात्म म्हणतात. लक्षात दिला, तू माझ्या नादाक लागू नको, हसतो बरोच. मी तुका मोठे पण सांगावं गेलंय नाही आणि चव्वेचाळीस वर्षात मी आयुष्यात कधी कोणाक मोठे पण सांगले नाही, पण हजारो बुवा घडवलंय बुवा, लक्षात ठेव.
हाताक धरून आता मागाशी सांगत होतो ना, असे अनेक बुवा मी हाताला, बरोबर ना संजयराव, हाताला धरून मी रत्नागिरी, रायगड, श्रीवर्धन, अलिबाग फिरवलं सगळ्यांना. जे ज्या बुवांना मी चांगलं घडवलं, पण तुझ्यासारखं उन्मत्त झालं ना त्याका जाग्यावर रडवलं. पण लक्षात ठेव. हा, कैलासवासी गणपत ढवळ यांच्या स्मरणार्थ सन्माननीय ऋषिकेश ढवळ, ऋषिकेश ढवळ यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी के के फोटो स्टुडिओ आणि तेज फॅब्रिकेशन यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. त्यांच्या व्यवसायामध्ये परमेश्वरानं चांगलं यश द्यावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. बुवा काय, आपण देवासमोर उभं राहून काय मागतो, आपण देवासमोर उभं राहून काय मागतो याच्यापेक्षा त्याच्या मागे काय वागतो याला महत्व आहे. बरोबर ना? त्याला महत्व आहे बुवा, लक्षात ठेवा. आपण त्याच्या मागे काय वागतो याला खूप महत्व आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाने विचार केला पाहिजे. तू अरे तू माका रामायण महाभारताचे धडे सांगतस, हा? अरे ते कोर्टामध्ये बुवा रावणाला गीतेवर हात ठेवायला सांगितलं. रावणाला कोर्टामध्ये नेला आणि गीतेवर हात ठेवायला सांगितलं आणि म्हणालो हात ठेव. तो तो रावण सांगता, अरे म्हणालो गीतेवर हात कसो काय ठेवू, सीतेचा मॅटर अजून म्हणालो संपलेला नाही, आता गीतेवर कसो काय हात ठेवणार, सीतेचा मॅटर अजून मिटला नाही, मग गीतेवर हात कसो काय ठेवणार. अर्थ आहे बुवा मराठी भाषा लावशी तसो, लक्षात दिला लावशी तसो ते का अर्थ लक्षात ठेव. आणि म्हणून मनुष्य जन्माला येतो, लक्षात घ्या, मनुष्य जन्माला येतो कसं बोलावं लक्षात घ्या. बोलायला शिकायला जन्माला आल्यावर बोलायला शिकायला दोन वर्ष लागतात, पण कसं बोलावं हे शिकण्यासाठी उभं आयुष्य जातं माणसाचं, लक्षात ठेवा, उभं आयुष्य लागतं. या ठिकाणी पांडू रे पांडू वय रे वय, अरे वा वा वा, पांडू रे पांडू वय रे वय, मकरंद केळुसकर यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद मकरंद शेठ, लाख लाख धन्यवाद तुम्हाला. पांडू रे पांडू होय रे होय, गुंडू रे गुंडू नाय रे नाय, पांडू रे पांडू होय रे होय, गुंडू रे गुंडू नाय रे नाय. हा.
तर बुवानी सांगितलं अठ्ठावीस युग वाट बघत बसलाय कोणाची? पुंडलिकाची. पण बुवा ती अठ्ठावीस युग कुठली आहेत? त्या अठ्ठावीसची तीस बत्तीस चौतीस झाली नाही. याचं कारण का? तर चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे मिळून झाली अठ्ठावीस. आणि ती अठ्ठावीस युग बुवा आपल्या या दोन हस्तामध्ये आहेत, लक्षात घ्या. म्हणून जिथे भजन असेल तिथे रामनामाची टाळी वाजली पाहिजे. याचं कारण का? ते एका हाताला एका बोटाला तीन पेर आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, चौदा दुना अठ्ठावीस. म्हणून नामस्मरणाची टाळी वाजली पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण विठ्ठल नामाची टाळी परमेश्वराने दोन हस्त दिले आहेत. चांगलं या ठिकाणी भजन ऐकल्यावर टाळी वाजली पाहिजे. मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण शून्यातून शून्य गेलं राहिलं शून्य, शून्यातून शून्य गेलं राहिलं शून्य, आणि तुमच्यासारखे भजन रसिक मायबाप आम्हाला मिळालं, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. ठीक आहे. बुवानी सांगितलं माका बोलून दाखवा. रे काय घेऊन बसलं बुवा, काय म्हणजे तुझी माका ना एकदा एकदा क्यू पण येता आणि कमाल पण वाटता. माझ्यासारखे तू चॅलेंज करतो, बोलून दाखव, हिंमत असली तर बोलव, ह्या झाला तर त्या कर, तू धवचो माक नाही नाही बोल, तू बोललंस ना डायरेक्ट बोल. अरे इकडे तिकडे काय बोलतोस वरच्यावर, अरे नाव घेतलंय बुवा बुवा म्हटलंय, मग यांडू गुंडू म्हणू भावा होता. मी बुवा बुवा म्हटलंय दोन तीन वेळा, आणि काय म्हणू? सुरुवातीपासून तुझ्याकडे हात दाखवून बोलतोय मी, बरोबर ना? असा हात दाखवून. पण तुझी डेअरिंग झाली काय पहिला माका बोलूची? ए हेका पारकर बुवा म्हणतात, हा हेका पारकर बुवा म्हणतात, हिंमत झाली काय तुका? माहिती आहे नाट मोडल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, मनोरंजन मजा. बुवा बोलले तर शंभर टक्के बोलणार, बुवा सरळ गेले आपण सरळ, प्रश्नच नाही. ठीक आहे, या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेतो. आणि मगाशी बुवा टायमिंगचं सांगितलं, शेहेचाळीस मिनिटं बुवा तुम्ही पहिली प्रार्थना आणि भजन घेतलं. म्हणजे कसा असता, स्वतःच्या घाणीत वास नसता, बरोबर ना? तसं युवा म्हणजे ह्यांना शेहेचाळीस मिनिटं घेतलं आणि तिथे का कळली नाही, त्याका वाटलं मी पंधरा मिनिटातच सगळं आटपलंय. अरे तू शेहेचाळीस मिनिटं घेतलं, मी माका वाटतं नाही नाही चाळीस कशा, तू शेहेचाळीस घेतलं, मी काहीतरी बावन्न की त्रेपन्न घेतलं. अरे त्याच्यात काय आहे, सात आठ मिनिटं गेली. अरे दुसरी बारी माझ्याकडे आहे ना, तुका पॉईंट दिलाय म्हणून बोलू शकलं जरा तरी, बरोबर ना? अरे ह्या असाच चालताना वेळेचा माका शिकवता तू. <laughs> ठीक आहे, चल रोपाचा अभंग आहे.
आ आ आ बुवा बघ, ये है कदम का दम. चव्वेचाळीस वर्ष झाली बुवा. हा चंद्रकांत कदम बुवांचा शिष्य आहे मी. ह्यो आवाज अजून बघ चव्वेचाळीस वर्षानंतर पण. <laughs> आ आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. झाले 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 साजनी. लोचनी. झाले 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 झाले. तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधव बारवा, तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधव बारवा. तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधव बारवा, तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधव बारवा. रूप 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 लोचनी.
सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी. जोडी आ
हय बस.
आ आ जोडी. आलोचनी सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर. आगर आगर आगर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.